नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. कुणाल कामराच्या निमित्तानं जे काही मुद्दे समोर आलेले आहेत ते खरं तर इतके महत्त्वाचे आहेत. कुणाल कामरा हा विषय फार क्षुल्लक आहे. तो प्रत्यक्ष काय बोलला, कसं बोलला हे पण आपण थोडं बाजूला ठेवू. कुणाच्याबद्दल बोलला आपण तेही बाजूला ठेवू. या निमित्तानं कोण कोणाची बाजू घेतंय. दोन हजार चौदाच्या नंतर जो गोंधळ संपूर्णपणे आपल्याकडच्या विचारवंतांमध्ये उडून गेलेला आहे, त्या इक्बालचे एक फार शेर आहे, क्या खूब रंग बदल दिया है इनकलाब ने गुलिस्तां का, फूल मुरझा गए और कांटों में बहार आ गई. तसं होऊन बसलेलं आहे. डावे आहेत ते उजवीकडे सरकलेले आहेत आणि उजवे आहेत त्याच्यातले तर काही सत्तेच्या यशानं म्हणा कशानं म्हणा इतकी काही बावचळेच आहेत की काही विचारायला तयार नाही. त्याच्यामुळे सगळाच रंग उलटा पालटा होऊन गेलेला आहे. आत्ता तुम्ही ह्या प्रकरणात बघा, कुणाल कामरा एकनाथ शिंदेच्या विरोधात बोलला म्हणून एकनाथ शिंदेच्या माणसाने जाऊन तोडफोड केली म्हणून पहिली प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली. काय कमाल! म्हणजे ह्या Maharashtra मध्ये जो की Shivsena हा पक्ष, ज्याला वसंत सेना असं म्हणलं जायचं, वसंतराव नाईकांनी त्यांच्या सोयीसाठी म्हणून कम्युनिस्टांच्या विरोधात शिवसेनेला वापरलं, असं एक काळचं साधारणतः एकाहत्तर बहात्तर त्या दरम्यानचं केव्हाचं तरी सगळं वातावरण आहे. Shivsena सुरुवात झाल्याच्या नंतर वसंतराव नाईक Maharashtra चे मुख्यमंत्री होते आणि ते त्यांच्या सोयीनं कसं वापरतात शिवसेनेला कम्युनिस्टांच्या विरोधात. कॉम्रेड कृष्णा देसाईची हत्या झालेली होती. आता त्याच Maharashtra मध्ये डावे उजवे हे सगळे फक्त ज्यांचे आत्ता आत्तापर्यंत हिंदुत्ववादी असे ज्यांच्यावर शिक्का होती त्याच पक्षात विभागलेले आहेत. Congress बाजूला आहे, राष्ट्रवादी बाजूला आहे, ज्यांच्या नावात समाजवादी येते बाजूला आहेत, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष वगैरे ते तर कुठेच उरलेले नाहीत, सगळे बाजूला गेले. शिवसेनेचा एक गट ज्याचा एक उप ज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून त्याच नावानं त्याच चिन्हावरती लढणारा सत्तेमध्ये आहे आणि प्रमुख विरोधी पक्ष म्हणून तोच पक्ष आहे, कारण की वीस आमदार शिव Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आहेत, Congress चे नाहीत, राष्ट्रवादीचे पण नाहीत, त्यांचे दहा आणि यांचे सोळा. म्हणून म्हटलं ना की क्या खूब रंग बदल दिया है इनकलाब ने गुलिस्तां का. Maharashtra मध्ये परिस्थिती अशी आली की शिवसेनेच्या दोन गटामध्ये अशा पद्धतीचे डावे आणि उजवे सगळे त्यांची वाटणी व्हावी. म्हणजे जे निखिल वागळे ज्या शिवसेनेच्या संदर्भात काय आणि कसं बोलत होते, <laughs> शिवसैनिक त्यांच्या कार्यालयावरती हल्ले कसे करत होते, त्या हल्ल्याचं भांडवल ते कसं करत होते, तेच निखिल वागळे उद्धव ठाकरेची बाजू लावून धरतात.
जी Shivsena जातीवादाचं विष कसं कालवते आहे, या मराठवाड्याच्या भूमीमध्ये एकोणीसशे मला वाटतं सत्याऐंशीची गोष्ट आहे, औरंगाबाद महानगरपालिकेची पहिली निवडणूक झाली आणि अठ्ठावीस नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले. शिवसेनेला तेव्हा चिन्ह सुद्धा नव्हतं. मोरेश्वर सावे हे महापौर झाले, नंतर नंतर खासदार झाले, ती गोष्ट वेगळी, एकोणनव्वदची गोष्ट. आणि तेव्हा त्यांना मशाले चिन्ह होतं, जे आज खरं तर शिवसेनेचं अधिकृत चिन्ह झालेले, तेव्हा ते ना अपक्ष म्हणून होतं. त्या ह्या मराठवाड्याच्या भूमीमध्ये हे शिवसेनेचं विष कशाला कालवतात हे म्हणणारे निर्भय बनववाले त्याच बाळासाहेबांचे चिरंजीव उद्धव ठाकरे यांच्या सोबतीनं त्यांच्या मांडीवर किंवा ह्यांच्या मांडीवर ते किंवा दोघे म्हणून शरद पवारांच्या मांडीवर. म्हणजे Maharashtra चा अवकाश भाजपाचे एकशे बत्तीस, एकनाथ शिंदेचे सत्तावन्न आणि राज उद्धव ठाकरेंचे वीस, सगळे भाजप आणि शिवसेनेचे दोन गट. सगळा Maharashtra चा सगळा जो प्रमुख नकाशा आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी स्वतः शरद पवारांचे सोळा आणि Congress चे दहा आणि अजून एक दोन चार पाच सगळे मिळून जर सोडले तीस. आणि अगदी आपण पुरोगामी म्हणून अजित पवार आहे त्यांचे चाळीस एक्केचाळीस बाजूला ठेवू, ते एक्केचाळीस आणि हे सव्वीस तीस सत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सगळे मिळून दोनशे सव्वा दोनशे आमदार ह्या Maharashtra मध्ये भाजप शिवसेनेचा एक गट आणि शिवसेनेचा दुसरा गट याच्यात सगळं व्यापलं जातं. आणि उरलेले जे स्वतःला पुरोगामी म्हणून घेणार भले त्यांच्याबरोबरचे का असं ना, म्हणून म्हणलं मी एकनाथ मी अजित पवारांनाही बाजूला काढतो, त्यांनी आत्ताच इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण कसे परत पुन्हा फुले शाहू आंबेडकरचा Maharashtra वगैरे जी भाषा असते, अरे पण तुमची संख्या किती आहे? आज अशी परिस्थिती आलेली आहे की तुम्ही बोलत काय होतात आणि हे बोलता बोलता प्रत्यक्षामध्ये तुमचे तुम्हारे पाँव के नीचे जमीन नहीं है और तुमको यकीन नहीं है, असं तो प्रकार झाला. तो अजून एक मुद्दा, प्रत्यक्ष राजकीय पक्षांच्या बाबतीत मला नेहमी असं वाटतं की त्यांचा पराजय होतो. मग जर एखादा नेता खरंच लोकांमध्ये मिसळलेला असेल, मिसळणार असेल तर तो जातो, तो त्या संधीचा फायदा घेऊन पक्ष वाढवतो, संघटना वाढवतो, परत सत्तेवरती येतो. चंद्रबाबू नायडू त्याचं उत्तम उदाहरण आहे. पूर्णपणे बाजूला गेले होते आणि आता परत एकदा सत्तेवरती आले. त्यांनी कोणाची बाजू घेतली? एक काळ तेच मोदीच्या विरोधात गेले होते, विश्वास अविश्वासाचा ठराव आणला होता, सगळं झालं होतं संसदेमध्ये, त्याच्यातून ते बेदखल झाले. एकोणीसला मोदी मोठ्या याने निवडून आले, ते पूर्णपणे चक्र उलटं फिरलं. तेव्हा त्यांच्याबरोबर जे जगनमोहन रेड्डीचे जे पुत्र होते, ते राजशेखर रेड्डीचे पुत्र जगनमोहन रेड्डी हे जे होते, त्यांना बाजूला करून परत आता ते सत्तेवरती आले.
त्याच्यामुळे हे वरखाली होऊ शकतं, पूर्णपणे एखादा लयास गेलेला पक्ष उसळी मारून वरती येऊ शकतो. पण जे समर्थन करणारे आहेत आम्हाला वारंवार त्याचं आश्चर्य वाटतं. आणि मी Maharashtra चं उदाहरण यापूर्वीच्या एक दोन व्हिडिओमधून आवर्जून देतोय की ज्या Maharashtra मध्ये सगळ्या विचारसरणीची भक्कम मांडणी करणारे, भारतभरच्या सगळ्या राजकीय सामाजिक विचारसरणींची मांडणी करणारे विचारवंत या Maharashtra मध्ये होऊन गेलेले शंभर दीडशे वर्षामध्ये, दोनशे वर्षांमध्ये बाळशास्त्री जांभेकरांपासून मोजायचं म्हणलं तर. आणि त्या Maharashtra मध्ये आज परिस्थिती अशी येऊन बसली की हे सगळेच्या सगळे संपूर्णतः हिंदुत्ववादी आणि तथाकथित हिंदुत्ववादी पण आता ते सेक्युलरच्या दावणीला मानलेले असे अशांच्यामध्ये त्यांची विभागणी व्हावी. ठाम ठोकपणे जो ह्या विचारसरणीच्या पूर्णपणे विरोधात मांडणी करणार आहे असा एक विचारवंत आज उद्धव ठाकरे सगट सगळ्यांना त्याच्यावरती टीका करणारा असा समोर का येत नाही? असा त्याचा कुठला स्वार्थ अडकलेला आहे की जेणेकरून तो स्वार्थ म्हणजे कुठल्या ह्याच्यासाठी म्हणून तो उद्धव ठाकरेची बाजू लावून धरायला लागला. अरे करणं टीका त्याच्यावरती सुद्धा. बाळासाहेब ठाकरेंनी आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधींच्या बाजूने भूमिका घेतली होती. आज असे किती जण आहेत की त्या भूमिकेच्या विरोधामध्ये बोलणारे? बाळासाहेब ठाकरेंचं कौतुक करणारे सुद्धा त्यांची जीभ लडखडते, त्यांची जीभ अडक अड अडखळते की बा बाळासाहेबांवरती टीका करायला Shivsena त्या आणीबाणीच्या काळातल्या त्यांच्या भूमिकेवरून. आज परिस्थिती अशी होऊन बसलेली आहे की तुम्ही केवळ तुमच्या एका विशिष्ट म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये जी आडी बसलेली आहे, भाजप, सेना, मोदी, अमित शहा, संघ, त्याच्यातलं सेना म्हणजे आता एकनाथ शिंदेची सेना घ्यायची, त्यांची Shivsena आहे खरं तर. यांच्या विरोधात जो कोणी असेल तो कसा का असेना पण मला त्याची बाजू घ्यायची, कारण की मला ह्याला विरोध करायचा. ह्याला काय विरोध? अरे बाबा, तुझा विरोध जो आहे वैचारिक पातळीवरचा तो तू स्पष्टपणे ठेव, मग त्या विरोधाची किंमत मोजावी लागते हिची पण भान ठेवा. आज उद्धव ठाकरे कितीही भाजपच्या विरोधात गेले असले तरी उद्धव ठाकरेंची मूळ विचारसरणी ही आम्हाला पटणारी नाही म्हणून आम्ही त्यांची बाजू घेणार नाहीत असं का नाही म्हणत? नाही म्हणू शकत. निर्भय बानू बनोवाले ज्या पद्धतीने त्यांची टिमकी गाजवत फिरत होते ना, आज त्यांना कळे ना की लोक उठा लागलेत Congress मधले आणि चाललेत तिकडं निघून, या शिव उद्धव ठाकरेच्या गटातले लोक उठा लागलेत आणि चाललेत तिकडं एकनाथ शिंदेकडं, यांना कळ ना आता काय, अरे तुम्ही कोणाची बाजू घेत होता? यांनीच वापरलेले शब्द आहेत की वरात तयार आहे, घोडा सजवलेला आहे, वाजंत्री आहे, वराडी तयार आहेत, नवरदेव येऊन बसला घोड्यावरती की मिरवणूक सुरू होईल, पण नवरदेव येऊन बसायलाच तयार नाही. हे ज्यांची बाजू घेऊन टिमकी वाजवत होते ते प्रत्यक्षामध्ये तशी भूमिकाच घ्यायला तयार नाहीत. आणि उद्या तुम्ही ज्याच्यासाठी ही सगळी वरात काढत होता तो माणूस उठतो आणि तुमच्या विरोधी तथाकथित विरोधी गटामध्ये जाऊन बसतो सरळ. तुम्ही ज्या अशोक चव्हाणांच्या मांडीवर बसून नांदेडला निर्भय बनोच्या सभा घेतल्या ते अशोक चव्हाण उठले आणि सरळ भाजपमध्ये निघून गेले. तुम्ही ज्या भास्करराव पाटील खतगावकरांच्यासाठी एवढं तुम्हाला गळे काढत होता ते उठले आणि आता अजित पवार गटामध्ये गेले.
म्हणजे तुम्हाला हे कळायला पाहिजे ना. त्याच्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की हे सगळे ज्या पद्धतीने राजकीय लोक मी समजू शकतो, राजकीय लोकांच्या बाबतीत बोलायचं काही कारण नाही, ते कसे उलटतात पलटतात. गेल्या काही वर्षांमध्ये तर सत्तेसाठी हे सगळं वाटेल ते करायला कसे तयार आहेत. पण बाकीचे जे स्वतःला विचारवंत म्हणून घेणारे, बाकीचे जे सगळे बुद्धिवंत पत्रकार, ह्या सगळ्यांची जी काही हाल गेल्या दहा वर्षात होऊन बसलेलं आहे ते पाहून हसू येतं की हे काय आहेत, कुठल्याच विचारावरती हे टिकलेले नाहीयेत. बघूयात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या <laughs> निवडणुका Maharashtra मध्ये येऊ घातलेल्या आहेत. मे मध्ये सर्वोच्च न्यायालयानं त्याच्यावरती एकदा हिरवा झेंडा दाखवल्याच्या नंतर दिवाळीच्या दरम्यान केव्हा तरी निवडणुका होतील, तेव्हा हे कोणाची बाजू घेऊन निर्भयपणे समोर आलेले दिसतील. इथेच थांबूया. धन्यवाद.